नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करून मोठा निर्णय घेतला आहे. महागाई भत्ता वाढ होण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या पगारात 50% वाढ होणार आहे. यामुळे एप्रिलपासून सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य उज्ज्वल होणार आहे. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नॅशनल पेन्शन स्कीम या पर्यायास रूपात युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू करण्यात आली आहे. ही योजना 24 जानेवारी 2025 रोजी जाहीर करण्यात आली होती आणि ती एप्रिलपासून लागू होणार आहे. ही योजना केवळ त्याच सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहे जे आधीच NPSमध्ये सामील आहे. कर्मचाऱ्यांना NPS आणि UPS यामधून कोणतीही योजना निवडण्याचा पर्याय असेल. UPS अंतर्गत कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन दिलं जाईल, जे मागील वर्षभराच्या सरासरी मूलभूत योजनेच्या 50% इतकं असेल. पेन्शनसाठी पात्रता आणि कुटुंबियासाठी लाभ. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला पेन्शन मिळेल, जी मूळ पेन्शनच्या 50% इतकी असेल. योजनेत किमान निश्चित पेन्शन तरतूद आहे. 10 वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर किमान 10,000 पेन्शन मिळण्याचा अधिकार असेल. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा आर्थिक स्थैर्य मिळणार असून याचा मोठा फायदा होईल. एप्रिल महिन्यात ही योजना लागू झाल्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनात मोठी वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.